नमस्कार मंडळी, मी सानिका तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की माझ्याबद्दल आहे. मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगणार आहे. माझं शिक्षण किती झालेलं आहे, माझं लग्न कधी झालं, माझं बालपण कसं गेलं, त्यानंतर मला किती मुलं आहेत, मी आता सध्या काय करते, तर याविषयी मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी माझ्या बालपणाविषयी तुम्हाला सांगणार आहे. माझं बालपण हे गावीच गेलं, म्हणजे पहिली ते सातवी मी गावालाच होते. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे. सातवीची वार्षिक परीक्षा झाली आणि त्यानंतर 2-3 दिवसांनीच माझी आई एक्सपायर झाली. म्हणजे 2-3 दिवसाचा ताप तिला आला आणि त्या तापामध्येच ती गेली. आजोबा आमचे जे आहेत ते आम्हाला घ्यायलाच आले होते. म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत आम्ही आजी आजोबांकडे जायचो, तर ते आम्हाला घ्यायलाच आले होते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच आई एक्सपायर झाली. मग त्यानंतर मग 13 दिवसानंतर म्हणजे उत्तरकार्य वगैरे झाल्यानंतर आजीने आम्हाला त्यांच्याकडे न्यायचं ठरवलं, कारण आमचं शिक्षण थांबलं असतं जर आम्ही इथेच राहिलो असतो किंवा मग मुलं लहानच होतो आम्ही, म्हणजे मी पण एक 10-12 वर्षाचीच होती. भाऊ होता, तो आता पाचवीला जाणार होता. मग शिक्षण थांबवू नये किंवा मग पोरांचे हाल होऊ नयेत म्हणून आजीने मग आम्हाला तिच्यासोबत ती घेऊन गेली आणि मग तिकडेच आम्ही ॲडमिशन घेतलं. मी आठवीला ॲडमिशन घेतलं, माझ्या भावाने पाचवीला घेतलं. मग सेमी इंग्लिशला घेतलं ॲडमिशन, कारण इकडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मराठी मीडियम होतं आणि मग तिकडे गेल्यानंतर मग आजीने मला सेमीला ॲडमिशन घेतलं दोघांनाही. मग आठवी ते दहावी मग मी हायस्कूलमध्ये शिकले. त्यानंतर मग दहावीनंतर मग मी सायन्स स्ट्रीम घेतली. जवळच कॉलेज होतं, मग तिथे त्या कॉलेजला मग मी ॲडमिशन घेतलं. मग 12वी झाल्यानंतर आता काय करायचं, मग पुढे काय करायचं हा प्रश्न होताच. पण मग मी ठरवलं की आता घरी जाऊया, पप्पांजवळ जाऊया, कारण पप्पासुद्धा एकटेच राहत होते. मग मी घरी आले आणि मग 12वीनंतर मग काय करायचं काही समजत नव्हतं, कारण कोण सांगायलासुद्धा नव्हतं त्यावेळेस की कुठली फील्ड चांगली आहे किंवा कुठल्या फील्डमध्ये ॲडमिशन घ्यावं असं कोणीच सांगितलं नाही. मग मी कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घेतलं. घरापासून कॉलेज जे होतं ते 30 किलोमीटर लांब होतं, त्याच्यामुळे जाऊन येऊन असे 60 किलोमीटर व्हायचे. पण म्हटलं ठीक आहे, चला काहीतरी चांगलं करूया म्हणून मग कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घेतलं. मग कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन झालं माझं 3 वर्षाचं. मग 3 वर्ष मी जाऊन येऊन असं माझं कॉलेज कंप्लीट केलं आणि जी बॅचलर डिग्री आहे ती मला मिळाली. त्यानंतर मग आता ग्रॅज्युएशन तर झालं होतं, मग जॉबच्या शोधामध्ये मग मी आता जॉब शोधायला लागली. मग जॉबसाठी मग मी मुंबईला आले आणि मग कम्प्युटर सायन्स स्ट्रीम होती, मग त्यामुळे मग ITमध्ये जॉब शोधायला लागले मी. तर मग 2-3 IT कंपनीमध्ये मी इंटरव्ह्यू दिला. एका कंपनीमध्ये सिलेक्शन झालं, पण मग तिथे कसं होतं की स्वतःचा लॅपटॉप हवा होता. जे काही प्रोजेक्ट दिले होते ते स्वतःच्या लॅपटॉपवर करायचे होते. पण त्यावेळी अशी परिस्थिती होती की लॅपटॉप लगेच घेणं पॉसिबल नव्हतं, कारण जस्ट माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं, काही सोर्स नव्हता, इन्कम सोर्स नव्हता, त्याच्यामुळे लगेचच्या लगेच लॅपटॉप घेणं काही पॉसिबलच नव्हतं. मग लॅपटॉप तर कंपल्सरी होता. मग शेवटी मी तो जॉब सोडून दिला. म्हटलं आता काहीच म्हणजे पॉसिबलच नाही आहे, लॅपटॉपच नाही आहे, तर मग कसं करणार? मग तो जॉब सोडून दिला आणि मग म्हटलं आता काय करायचं? दुसऱ्या दोन ठिकाणीसुद्धा तसाच म्हणजे प्रॉब्लेम होता की स्वतःचं लॅपटॉप किंवा कम्प्युटर पाहिजे होता. सो मग विचार केला आता ह्याच्यामध्ये तर काही पॉसिबल नाहीच आहे, कारण जिथे जिथे मी इंटरव्ह्यू देते तिथे विचारलं जात होतं की स्वतःकडे लॅपटॉप आहे का असं. मग लॅपटॉपमुळे, फक्त लॅपटॉपमुळे माझी म्हणजे IT section म्हणजे IT सेक्टरची जी जॉब करण्याची हे होती, इच्छा होती, ती राहून गेली. मग शेवटी मी ठरवलं आता काहीच म्हणजे काहीच होत नाही आहे, मग काहीतरी केलं पाहिजे. मग शेवटी मी एका क्लासमध्ये इंटरव्ह्यू दिला. मला टीचिंगची खूप आवड होती. मग एका क्लासमध्ये इंटरव्ह्यू दिला मी, तिथे माझं सिलेक्शन झालं. मॅथ्स आणि फिजिक्स सब्जेक्ट मी तिथे शिकवू लागले. मग थोडे दिवसांनी असं झालं की क्लासमध्ये कशी मुलं वगैरे वेगवेगळ्या शाळेची मुलं येतात किंवा मग कॉलेजची मुलं येतात. मग त्यांच्याकडून असं त्या त्या एरियातले मला म्हणजे नवीनच होते मी मुंबईमध्ये, त्यामुळे एवढीसुद्धा माहिती नव्हती मला. मग हळूहळू मला कुठल्या स्कूल आहेत किंवा कुठे काय आहे, कुठे कॉलेज आहेत हे मला माहिती झालं. मग 2-3 स्कूलमध्ये मी हे दिलं, रिझ्यूम दिले. मग एका स्कूलमधून मला कॉल आला. मग तिथे मी गेली, तिथे इंटरव्ह्यू दिला. मग तिथे माझं सिलेक्शन झालं मॅथ्स सब्जेक्टसाठी, मॅथ्स आणि कम्प्युटरसाठी. मग 2 वर्ष मी तिथे जॉब केला, कम्प्युटर आणि मॅथ्स शिकवलं. त्यानंतर त्यावेळेस असं एक झालं होतं किस्सा, तुमच्यासोबत शेअर करते की खरं सांगायचं झालं तर मी TYला जेव्हा गेली तेव्हा मला स्मार्टफोन मिळाला. म्हणजे पप्पांनी मला फोन घेऊन दिला होता, पण तो स्क्रीन टच होता, फक्त अँड्रॉईड नव्हता. पण TYला असं झालं की लास्ट जेव्हा मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला होती त्यावेळेस असं झालं की प्रोजेक्ट करायचा होता. त्यानंतर बरं कॉलेजचा ग्रुप वगैरे असायचा, म्हणजे जे काही ॲक्टिव्हिटी असायच्या त्या ग्रुपवर यायच्या. म्हणजे पर्सनली माझ्याकडे व्हॉट्सअप अँड्रॉईड फोन नव्हता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये व्हॉट्सअप वगैरे पण नव्हता. त्यामुळे जे काही मेसेज वगैरे यायचे ती व्हॉट्सअपच्या ग्रुपवर यायचे आणि पण मला ते समजायचेच नाही, कारण माझा फोन जो होता त्याच्यामध्ये व्हॉट्सअप नव्हतंच. तर मग एकदा असंच झालं की 2-3 वेळा असं झालं की ते माझ्याकडून मिस झाल्या ॲक्टिव्हिटी, कारण मला समजलंच नाही. आता ग्रुपवर मेसेज यायचा आणि सगळ्यांना असं वाटायचं की हां, सगळ्यांनी बघितलं किंवा असं असं व्हायचं, पण त्यामध्ये मी नसायचेच, कारण माझ्याकडे व्हॉट्सअपच नव्हतं. मग शेवटी मग माझ्या मावशीचा मुलगा होता, त्याला मी असंच सांगितलं की दादा मला मोबाईलची गरज आहे, अँड्रॉईड फोनची गरज आहे, माझं लास्ट इयर आहे आणि मला खरंच खरंच खूप गरज आहे त्याची. मग त्याने मला मोटोचा फोन त्याच्यासाठी त्याने घेतला होता, तो त्याने मला आणून दिला. मग लास्ट इयरला मला तो मोबाईल भेटला, म्हणजे एंडिंगला. तर मग तो फोन मग मी यूज करायला लागले. त्यानंतर मग जॉब लागल्यानंतर पुन्हा 2-3 वर्ष म्हणजे 2 वर्ष मग स्कूलमध्ये मी त्या कंटिन्यू केलं. तर मार्च महिन्यामध्ये मग आता म्हणजे जॉब ग्रॅज्युएशन होऊन नंतर मी 2 वर्ष जॉब केलाच होता. मग आता लग्नाचा विषय आला होता की आता लग्न, मग लग्नाचं. मग अचानक ह्यांचं स्थळ मला आलं होतं. मग एक 10-12 दिवस मग बोलणं वगैरे झालं आमचं आणि मग आम्ही ठरवलं की आता भेटून बोलूया, भेटायचं वगैरे. मग एक दिवस ते मला न सांगता सरप्राईज दिलं त्यांनी डायरेक्ट. ते डायरेक्ट स्टेशनला आले. म्हणजे जिथे जॉबला होते त्या स्टेशनला ते आले आणि त्यांनी मला फोन केला. म्हणजे स्कूल सुटल्यानंतर, मी स्कूलमध्ये जॉबला होती, मग त्यांनी स्कूल सुटल्यानंतर मला फोन केला की मी आलो आहे, तू पटकन ये. तर मग त्या दिवशी नेमकी असं झालं होतं की साडी घातली होती, काहीतरी फंक्शन होतं स्कूलमध्ये, त्याच्यामुळे मग साडी घातली होती. आणि मग ती साडी सावरत, पर्स वगैरे सावरत वगैरे मी, म्हणजे त्यांनी सांगितलं की आपल्याला ट्रेन आहे लगेच आत्ताची, मी तिकीट वगैरे काढलेलं आहे, तू पटकन ये स्टेशनला. मग कसं तरी सावरत वगैरे, साडी वगैरे सावरत मी स्टेशनला आली. आणि त्याची गंमत म्हणजे त्यावेळची माझी उडालेली धांदल बघून ते अजूनही मला हसतात. तर कशीबशी मग मी स्टेशनवर आली आणि त्यावेळी मग आम्ही पहिल्यांदा भेटलो. मग पुन्हा <laughs> 8 दिवसानंतर असं झालं की लॉकडाऊन लागला. तर मग लॉकडाऊन लागला, तर मग लग्न तर जमलं होतं, मग आता ते कसं करायचं, आता लॉकडाऊन आहे. म्हणजे त्यावेळी पहिल्यांदा, म्हणजे पहिला लॉकडाऊन होता तो. अगदी तुम्हाला माहितीच असेल पहिला लॉकडाऊन कसा होता. आणि त्यावेळी नेमकं असं झालं की मग म्हणजे त्यावेळी असं झालं होतं की जो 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 जिथे आहे तिथेच, म्हणजे जो जिथे आहे तो तो आपल्या घरची वाट बघत, घरची वाट धरत होता, सगळ्या बंद होणार आहे म्हणून. मग त्यावेळीसुद्धा मी जवळ, म्हणजे जवळ काय तर मामाचं घर होतं म्हणून मग मी मामाच्या घरी राहायला गेली. मग तिथे गेली 2 महिने मी तिकडेच अडकून पडली, कारण लॉकडाऊनच होतं, सगळंच बंद होतं, कुठे जायचं यायचंच नाही. मग तिथेच अडकून बसले. आणि त्यावेळेस मग मी म्हणजे मार्चमध्ये मी एंडिंगला मी एका दुसऱ्या स्कूलमध्ये त्यावेळी इंटरव्ह्यू दिला होता. तर मग तिथे माझं सिलेक्शन झालं होतं. पेमेंटसुद्धा पहिल्या स्कूलपेक्षा चांगला मिळाला होता, म्हणून मग मी तिथे कंटिन्यू करायचं ठरवलं होतं. मग कोरोना लागला होता, मग ऑनलाईन हे चालू झालं होतं, ऑनलाईन स्कूल चालू झाली होती. मग 2 महिने मग मी तिथेच मामाकडेच राहिले, ऑनलाईन वगैरे स्कूल स्टार्ट केलं. आणि मग लग्न तर ठरलं होतं, मग आता काय करायचं, लॉकडाऊन तर संपतच नव्हता. मग जूनच्या 25ला मग असं म्हणजे आम्ही मग ठरवलं, जून महिना निघाला, मग असं ठरवलं की आता ठीक आहे, आता थांबलो 2-2.5 महिने थांबलो, पण लग्न म्हणजे लग्न मग कसं करायचं. मग शेवटी असं ठरवलं की ठीक आहे. त्यावेळेस मग एक 25-30 माणसांमध्ये लग्न होत होतं. आमचंसुद्धा लग्न असंच झालेलं आहे, अगदी 25 माणसांमध्ये. वैदिक पद्धतीने आम्ही केलं. शॉर्टकटमध्ये सगळं झालं, एकाच दिवशी सगळं होतं. अगदी <laughs> सांगायचं झालं तर एक तासामध्ये आमचं लग्न झालं होतं. तर ती गंमत वेगळीच होती. पण ठीक आहे, आता सगळं झालं आणि मेन म्हणजे आमचा खर्च वाचला लॉकडाऊनमुळे. तर ठीक आहे. मग लग्न झालं आणि मग नंतर मग 1 वर्षाने मला बाळ झालं. ऑनलाईन चालूच होतं माझं शिक्षण, हे स्कूल चालूच होतं. मग 1 वर्षानंतर बाळ झालं, माझी मुलगी मला झाली. मग त्यानंतर पुन्हा मग एक 5-6 महिन्याचा गॅप घेतला मी आणि मग पुन्हा हे चालू केलं, पुन्हा मग आता जॉबचं काय, मग पुन्हा एका स्कूलमध्ये इंटरव्ह्यू दिला, तिथे सिलेक्शन झालं, मग तिथे कंटिन्यू केलं मी 2-2.5 वर्ष, 2.5 वर्ष मी तिथे कंटिन्यू केलं. त्यानंतर मग पुन्हा मग आता मुलगी पण माझी म्हणजे 3-3.5 वर्षाची झाली होती. मग दुसरं बाळाचा विचार केला आम्ही, कारण मग जास्त गॅप पण बरोबर नाही, म्हणून मग दुसरं बाळ झालं. आणि आता सध्या मी दुसरं बाळ झाले ते आता 6-8 महिन्याचं आहे. आणि मग आता सध्या मी माझे स्वतःचे क्लासेस चालू केलेले आहेत, कारण घरात बसूनसुद्धा खूप बोर होतं आहे. त्याच्यामुळे मग मी माझं स्वतःचे क्लासेस चालू केलेत. आणि मग संध्याकाळच्या वेळेस मॉर्निंग सेक्शन तर सगळा बिझीच असतो, मुलगीसुद्धा शाळेत जाते आता, त्यामुळे मग तो बिझीच असतो सकाळचा शेड्यूल. मग संध्याकाळी एक 4 तास मी ट्युशन घेते. सगळ्या बोर्डच्या मुलांना मी शिकवते. आता बघूया पुढची आता जर्नी जी आहे तीसुद्धा असं वाटते की खूप काही करायचं आहे, पण बघूया आता काय होतं आहे. प्रयत्न तर करत राहायचा आहे. तर अशी आहे होती माझी एक जर्नी लाईफची आत्तापर्यंतची. माझे मिस्टर जे आहेत ते एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला आहेत. खरंच म्हणजे एक माझं भाग्य समजेल की खरंच खूप छान माणूस माझ्या आयुष्यात मला भेटलेला आहे, की जो माझ्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये तो मला मदत करतो किंवा मी जी आत्ता आहे ती कदाचित त्याच्यामुळेच आहे. माझ्या वडिलांमुळे, वडिलांनी मला शिक्षण दिलं किंवा त्यांचेसुद्धा जे कष्ट आहेत ते सुद्धा खरंच खूप म्हणजे महत्त्वाचे आहेत. त्यांच्यामुळे मी शिक्षण घेऊ शकले. त्यानंतर आजी जी होती माझी, त्या आजीने मला त्यावेळेस तिच्यासोबत नेलं, तिने मला स्कूलमध्ये ॲडमिशन वगैरे घेतलं, त्याच्यामुळे सुद्धा मी आत्ताही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपले जे म्हणजे माझे पप्पा म्हणा किंवा माझी आजी झाली, त्यानंतर माझे हजबंड जे आहेत त्यांचा सगळ्यांचा रोल आहे. तर अशीच ह्यापुढेसुद्धा खूप काही करण्याची इच्छा आहे, खूप मोठं व्हायचं आहे, खूप शिक्षण घ्यायचं आहे, याच्यापुढे शिक्षण घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की मी लग्नानंतरसुद्धा म्हणजे जॉब करता करता मी माझी MScसुद्धा कंप्लीट केली, मास्टर ऑफ कम्प्युटर सायन्स केलं. प्लस मी मॅथ्समधून, मला मॅथ्स सब्जेक्ट खूप आवडतो, तर मग मॅथ्समधून मी सुद्धा मॅथ्ससुद्धा म्हणजे त्याच्यामधूनसुद्धा मी बॅचलर डिग्री घेतलेली आहे. तर असं जो म्हणजे आयुष्य असं असावं की माणसाने सतत शिकत राहावं, काही ना काहीतरी कला शिकण्याचा प्रयत्न करावा. तर माझंसुद्धा तसंच आहे, मलासुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. तर बघूया आता. आणि एक <laughs> यूट्यूब चॅनलसुद्धा मी चालू केलेला आहे, प्रयत्न तर आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा सक्सेसफुल व्हायचं आहे. तर बघूया, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर माझी ही जर्नी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी खूप म्हणजे आतुरतेने वाट बघेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.